हॅलो फ्रेंड्स, सततच्या केस गळतीमुळं टक्कल पडण्याची शक्यता असते, तर त्या अगोदरच करा ही रेमेडी. तर फ्रेंड्स, जर केस गळत असतील तर आपल्याला चिंता वाटते की आपल्याला सुद्धा टक्कल तर पडणार नाही ना, तर त्यासाठी केसांची काळजी घेणे खूपच गरजेचे आहे. सतत केस गळत असल्यामुळं केसांची शाईन जाते, केस डॅमेज होतात आणि केस खूप जास्त प्रमाणात पांढरे होण्यास सुरुवात होते. आज आपण हे एक रेमेडी पाहणार आहोत. हे रेमेडी तुम्ही अप्लाय करा, खूप सुंदर तुमचे केस होणार आहेत, केसांची पोत सुधारणार आहे, त्याचबरोबर केस गळती सुद्धा थांबणार आहे. केस आपले मुळापासून नॅचरल पद्धतीनं काळे होण्यास सुद्धा मदत होणार आहे. आपल्या केसांचं गळणं थांबावं किंवा आपल्या केसांची पोत सुधारावी, आपले केस लांब सडक दाट काळे भोर नॅचरल पद्धतीनं व्हावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर ही रेमेडी तुमच्यासाठी बेस्ट आहे. इथं जे आपण घटक घेणार आहोत हे अगदी नॅचरल घटक आहेत, काहीही खर्च नाही, मेहनत नाही, फायदे मात्र खूप जास्त आहेत. ही रेमेडी केल्यानंतर तुम्हाला तुमच्या केसांवरती वेगळीच चमक पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर केसांचा कलर सुद्धा अगदी नॅचरल असा कलर येणार आहे. ही रेमेडी मुलं असोत, मुली असोत, स्त्रिया असोत, पुरुष असोत किंवा वृद्ध माणसं असोत, सर्वांसाठी ही रेमेडी आहे. सर्वजण ही रेमेडी आपल्या केसांवरती यूज करू शकतात. नॅचरल असे काही घटक घेऊन आज आपले केस आपण नॅचरल पद्धतीनं काळे भोर दाट आणि मजबूत सुद्धा बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे लोखंडी कढई. आता लोखंडी कढईमध्ये आपल्याला इथं घ्यायचं आहे 2 चमचे चहापत्ती. तर हे चहापत्ती मी छोट्या चमच्यानं 2 चमचे चहापत्ती इथं मी घेतलेली आहे. म्हणजे पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने 1 चमचा इथं मी चहापत्ती घेतलेली आहे. आता यामध्ये दुसरा घटक आपल्याला घालायचा आहे तो आहे लवंग. तर इथं 2 ते 3 लवंग मी घेतलेली आहेत. ज्या लवंगेला असे फूल असते तेच लवंग इथं घ्यायचे आहे, म्हणजे हे केसांसाठी खूप फायदेशीर आहे. तर अशी हे लवंग इथं मी घेतलेली आहे आणि 2 ते 3 लवंग आपल्याला इथं लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला दुसरा घटक जो लागणार आहे तो आहे आवळा. तुमच्याकडे जर फ्रेश आवळा असेल तर तुम्ही इथं घेऊ शकता किंवा मग नसेल तर असा ड्राय आवळा, सुकलेला आवळा तुम्ही इथं थोडासा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या लोखंडी भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य घालायचं आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडासा याचा कलर चेंज झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण याला खूप जास्त असं काळं करायचं नाही किंवा मग जास्त याला जळू द्यायचं नाही, असं असं भाजून घ्यायचं आहे. केमिकल प्रोडक्ट वापरल्यामुळं आपल्या केसांचं नुकसान होतं, तर या रेमेडीनं तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार आहे. आपल्या केसांना नॅचरल असा कलर येणार आहे, त्याचबरोबर आपल्या केसांना मजबूत बनवून आपले केस झपाट्याने वाढायला सुद्धा मदत करणार आहे. मी इथं चहापत्ती घेतलेली आहे, तर चहापत्ती आपल्या केसांना बूस्ट करतं, केसांची ग्रोथ वाढायला मदत करतं, केस गळणं थांबवतं आणि केस आपले नॅचरल पद्धतीनं ब्लॅक होण्यास सुद्धा मदत करतं. त्यासाठी आपल्याला इथं चहापत्ती पावडर घ्यायची आहे. आवळासुद्धा आपले केस नॅचरल पद्धतीनं काळं करतं आणि त्याचबरोबर केसांवरती शाईन येते, केस आपले सिल्की होतात आणि केसांचं गळणं तुटणंसुद्धा थांबतं.
लवंगसुद्धा आपल्या केसांमध्ये इन्फेक्शन असेल तर ते सुद्धा होऊ देत नाही किंवा मग केसामध्ये कोंडा असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो. त्यासाठी आपल्याला इथं लवंग घ्यायची आहे. तिन्ही साहित्य आपल्याला हलकंसं असं भाजून घ्यायचं. आता हे 5 मिनिट हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपल्याला आणखीन याला मध्यम गॅसवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जे नॅचरल असे घटक घातलेले आहे त्याचा संपूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे छान उकळवून घ्यायचं आहे. आवळ्यामुळं आपल्या पांढऱ्या केसांचं वाढतं प्रमाण कमी होऊन केस मुळापासून काळे होतात. त्याचबरोबर हेअर ग्रोथ बूस्ट करून केसातील डॅन्ड्रफ सुद्धा काढून टाकतं. त्यासाठी आपल्याला इथं आवळा पावडर घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात अशी केमिकल्सची मेहंदी लावायची नाही, नाही तर थोडे असलेले पांढरे केस सुद्धा जास्त प्रमाणात काळे होतात. त्यासाठी मेहंदी, इंडिगो मेहंदी ही नॅचरल अशी मेहंदी आहे ज्यामुळे आपल्या केसांना कोणतंही नुकसान होत नाही. अशी मेहंदी ज्यामुळे मेहंदीने कोणतेही साईड इफेक्ट होत नाहीत. नॅचरल अशा मेहंदीने कोणतेही साईड इफेक्ट होत नाहीत. हे खरं आहे की नॅचरल जे कलर असतात त्यांना थोडासा वेळ लागतो, पण हे सावकाश का होईना पण आपले केस काळे होण्यास मदत होते. अगदीच लावलं की लगेच पटकन कलर येईल तर असं होत नाही. हळूहळू नॅचरल पद्धतीनं केसांना कोणतंही नुकसान न करता आपले केस काळे होतात. आता हे पाणी जे आहे हे मध्यम गॅसवरती आपल्याला 5 ते 7 मिनिट छान उकळून घ्यायचं आहे आणि हे छान उकळल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर याचा संपूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरलेला आहे आणि त्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर हे पाणी आपल्याला एखाद्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या पाण्याचा कलर अगदीच ब्लॅक कलर आलेला आहे आणि यामुळे आपल्या केसांना सुद्धा अगदी नॅचरल असा ब्लॅक कलर येणार आहे. थोडेसे जरी केस पांढरे झाले की आपण काय करतो, केमिकलयुक्त प्रोडक्ट आणून केसांवरती लावतो. त्यामुळं काय होतं की आपले केस खराब होतात डॅमेज आणि मग त्यानंतर आपल्याला खूप पश्चाताप होतो. त्यासाठी आपल्याला सुरुवातीलाच नॅचरल पद्धतीनं जर केस काळे करायचे असतील तर या पद्धतीनं करायचे, कोणतंही साईड इफेक्ट होत नाही, तर अगदी आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होतात. त्याच कढईमध्ये आपल्याला हे पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायचे आहे 2 चमचे इंडिगो. इंडिगो मेहंदी हे एक नॅचरल अशी मेहंदी आहे, कारण झाडाची जे पानं असतात ते पानं सुकवून याची हे पावडर बनवली जाते. हे जे पावडर आहे यापासून आपल्या केसांना कोणताही वाईट धोका नाही आणि आपले केस नॅचरल असे काळे होतात. त्यासाठी आपल्याला इथं इंडिगो पावडर घ्यायची आहे. आता ही मेहंदी घातल्यानंतर आपल्याला छान हे मिक्स करायचं आहे आणि थोडंसं एक 2 ते 3 मिनिट आपल्याला मध्यम गॅसवरती हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. पांढरे झालेले केस जर नॅचरल पद्धतीनं काळे करायचे असतील तर इंडिगो हे बेस्ट असं ऑप्शन आहे. 100% नॅचरल असं हे इंडिगो आहे. यामध्ये कुठलंही भेसळ नाही किंवा मग कुठलंही केमिकल नाही. इफेक्ट याचा खूप चांगल्या प्रकारे येतो. तुमचे केस पांढरे असतील आणि तुम्हाला नॅचरल पद्धतीनं केस काळे करायचे असतील तर तुम्ही बिनधास्त इंडिगो पावडर वापरू शकता. इंडिगो 100% नॅचरल आहे आणि याचा इफेक्टसुद्धा चांगल्या प्रकारे येतो. मेहंदीसारखाच असतो आणि दिसतोही, पण मी इंडिगो भिजवल्यानंतर याचा केसांवर लावल्यानंतर याचा कलर निळसर किंवा तांबूस रंगाचा होतो. इंडिगो भिजवताना ग्रीन असतो आणि भिजवल्यानंतर निळसर होतो. नॅचरली केस काळे करायचे असतील तर इंडिगो बेस्ट असं ऑप्शन. 2 ते 3 मिनिट आपल्याला हे मध्यम गॅसवरती असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता याचा कलर जो आहे तो एकदम ब्लॅक असा कलर आलेला आहे आणि आपल्या केसांना सुद्धा अगदी नॅचरल पद्धतीने ब्लॅक करणार आहे. इंडिगो लावल्यानंतर 1 महिन्याच्या अंतराने तुम्ही पुन्हा इंडिगो लावू शकता. परमनंट नॅचरल कलर आपल्या केसांवरती येतो. केमिकल डाय यूज केल्याने आपले केस गळतात, तुटतात आणि खूप जास्त प्रमाणात पांढरेसुद्धा होतात. तर तुम्ही केमिकल्स नसलेले प्रोडक्ट वापरू शकता, पांढरे केस नॅचरल करू शकता. आता हा पॅक केसांवरती कशा पद्धतीने लावायचा हे पाहूया. तर केस आपले शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे, कोरडे करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हे केसांवरती लावायचं आहे. लावल्यानंतर 2 तास आपल्याला हे केसांवरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि हा पॅक तुम्ही रात्रभर जरी केसांवरती ठेवलं तरी सुद्धा काही हरकत नाही. अतिशय सोपा, युजफुल आणि हेल्पफुल असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, तेव्हा नक्की स्किप न करता संपूर्ण पहा. आणि त्यानंतर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय.